एनी how, तुम्हाला प्रेमाची धमकी आणि विनंती. आता मी हा माझ्या कॅमेऱ्यात व्हिडिओ काढत आहो. पुढच्या वर्षी जर तुमचे तीस तीस चाळीस चाळीस किलो वजन कमी नाही झाले आणि हे तुमचे ॲबॉर्शन जर संपले नाहीत <laughs> तर मी जाहीर म्हणणार की बा तुम्ही काही म्हणजे तप सेवापर्यंत फॉलो केले नाही.
तुम्हाला अनुभव काय आला?
अहो, मला नववा महिना होता ना तीन वर्षापूर्वी, सहा महिन्यातच गायब होतं. आणि माझ्या बी पी डायबिटीसच्या तीस तीस गोळ्या बंद झाल्या, किडनीची वीस वर्षापासूनची गोळी बंद झाली. आणि मी जेव्हा रिटायर झालो हे नवव्या महिन्याचं पोट घेऊन, तर मी म्हणून आपण दोन तीन वर्षांनी हार्ट अटॅकनं मरून जाऊ. आणि म्हटलं झालं आयुष्यात काही खूप लाच कम आ
ते रेकॉर्डिंग करतायत, ते रेकॉर्डिंग करताय आपलं सगळं.
तर पुढच्या वर्षी खरोखर तुम्हाला शुभेच्छा, मन लावून करा साहेब. आणि तुम्हाला आता जास्त बोलता येत नाही खुलेआम, पण समजून
हे आमचा बारका भाऊ आहे बघा, आता वाटतं का बारका बघा, त्याला खायला देत नाही, तो एकटाच खातोय.
समजून घ्या. ऐका ना, ही साधना तुम्ही तुम्ही सर्व पहिल्यांदा आलात काय? तुम्ही सर्व पहिल्यांदा आलात काय?
हा बघा, हा बारीक मागाने आजवर
नाही नाही नाही, माझं मी मी सगळ्यात जुना आहे.
मग पण ऐका ना, तुमचं पोट सांगतच नाही जुने आहात म्हणून.
नाही, पण मला गोळी नाही लागत कोणती.
ते बरोबर आहे, पण आता
घरी गेलो बायको येत नाही ना.
तसं नाही नाही ऐका,
या सगळ्यामध्ये मी मोठा आहे, सगळे बारके आहेत. कोण दिसतो सांगा भाऊ, बारीक आणि मोठं सांगा.
खरं नाही वाटत. पण पुढच्या वर्षी खरं स्लिम व्हा आणि चांगलं व्हा.
आमचं.